मास्टर दीनानाथ मंगेशकर यांना मृत्यूसमयी आवश्यक उपचार मिळाले नाहीत, त्यामुळे गरीब रुग्णांना चांगले उपचार मिळण्यासाठी एखादं रुग्णालय उभारलं जावं अशी लता दिदी यांच्या मातोश्री माई मंगेशकर यांची इच्छा होती. आपल्या वडिलांची स्मृती जपण्यासाठी आणि आईची इच्छा पूर्ण करण्यासाठीच मंगेशकर कुटुंबियांच्या पुढाकारातून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची पायाभरणी करण्यात आली. शासनाकडून नाममात्र म्हणजेच केवळ एक रुपयाच्या भाडे करारानं दहा कोटींची जमीन दीनानाथला देण्यात आली. त्यानंतर सांगीतिक कार्यक्रम आणि क्रिकेट सामन्यातून लता दिदींनी निधी उभारला आणि हे धर्मादाय रुग्णालय उभं राहिलं. रुग्णालय प्रशासन ही सुरुवातीच्या काळात धर्मादायला साजेसं त्यांनी काम केलं, पण नंतरच्या काळात रुग्णालयाबाबत तक्रारी येऊ लागल्या. त्यातच रुग्णांकडून बेकायदा वसूल केलेले शंभर कोटी रुपये शासनाच्या तिजोरीत जमा करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांकडून देण्यात आल्याची आठवण करून दिली जाते. मात्र हे प्रकरण तेव्हा दाबलं गेल्याचंही सांगण्यात येतं. आता दहा लाख रुपयांसाठी अडवणूक करून तनिषा भिसे यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा ठपका रुग्णालय व्यवस्थापनावर ठेवण्यात येतोय. दीनानाथ रुग्णालय उभं करताना त्यांचा उद्देश काय होता, हे रुग्णालय उभं करताना मंगेशकर कुटुंबियांना कशी मदत झाली आणि रुग्णालय प्रशासनानं मूळ उद्देशाला कसा हरताळ फासला याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक, बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. पुण्यातील नळ स्टॉपपासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या दीनानाथ रुग्णालयाची मुहूर्तमेढ दोन हजार एक मध्ये रोवली गेली. लता मंगेशकर फाउंडेशनने ज्ञान प्रबोधिनी मेडिकल ट्रस्टच्या सहकार्याने हे हॉस्पिटल उभारले. त्याकरता शासनाची मोठी मेहर नजर लाभली. म्हणजे दहा कोटी रुपये किमतीची जागा रुग्णालयाकरता केवळ एक रुपये इतक्या कवडीमोल दरात दिली गेली. सरकारकडून जमीन आणि इतर सवलतीही मिळाल्यानंतर उर्वरित निधी सांगीतिक कार्यक्रम आणि क्रिकेट सामन्यातून मंगेशकर कुटुंबियांनी उभा केला. वडील दीनानाथ मंगेशकर यांना मृत्यूसमयी उपचार मिळाले नाहीत, मात्र गरीब रुग्णांना उपचार मिळाले पाहिजेत हा आपला रुग्णालय उभारण्यामागचा मुख्य उद्देश असल्याचं मंगेशकर कुटुंबियांकडून वारंवार सांगण्यात आलं. मागच्या वीस ते पंचवीस वर्षाचा इतिहास लक्षात घेतला तर दीनानाथने आपल्या वैद्यकीय सेवेतून नवा मानदंड निर्माण केल्याचं पाहायला मिळालं. कोरोना आपत्तीतही या रुग्णालयानं चांगलं काम केलं, रुग्णांचे प्राण वाचवले, परंतु अनेकदा रुग्णालयाची कार्यपद्धतीही वादात सापडल्याचं दिसलं. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे धर्मादाय रुग्णालय आहे, तरी रुग्णालय रुग्णांकडून बेकायदा मोठ्या प्रमाणात पैसे उकळत असल्याची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे ॲडव्होकेट रमेश धर्मावत यांनी केली होती. या तक्रारीची दखल घेत जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी नोटीस काढली होती.
लता मंगेशकर फाउंडेशनला केवळ एक रुपये किमतीने शासनाने एरंडवणा येथे नव्याण्णव एकर जमीन लीजवर दिली होती. यावेळी काही अटी शर्ती होत्या. या जमिनीवर उभ्या राहणाऱ्या रुग्णालयात वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्ये विभागाने वैद्यकीय फी व भाडे निश्चित केले होते. त्यानुसार कमीत कमी दरात वैद्यकीय सुविधा दिल्या जातील असा करार करण्यात आला होता. या करारानुसार वीस रुपयात वैद्यकीय तपासणी करण्यात येईल असं म्हटलं होतं, परंतु वास्तवात तपासणीसाठी सहाशे रुपये आकारले जात असून ही सरकारची फसवणूक आहे अशी ही तक्रार होती. त्यानंतर मंगेशकर मेडिकल फाउंडेशन आणि दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं कमीत कमी दरात वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्याचा जमीन कराराचे उल्लंघन करत रुग्णांकडून बेकायदा वसूल केलेले शंभर कोटी रुपये सरकारी तिजोरीत जमा करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. परंतु नंतर काय झालं कुणालाच कळलं नाही. हे प्रकरण दाबलं गेलं असंही काही जण म्हणतात, पण यातून दीनानाथकडून धर्मादाय या संकल्पनेची पायमल्ली होत असल्याचं दिसून आलं. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या बैठकीत आणखी एक निर्णय घेण्यात आला. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला पुण्यातील एरंडवणे येथे नाममात्र एक रुपयात शासकीय जमीन देण्याचा निर्णय देखील घेण्यात आला. ट्रस्टने कर्वेनगर येथे जमीन खरेदी केली आहे, तर एरंडवणे येथे रुग्णालयाला जमीन देण्यात आली आहे. या दोन्ही मिळकतीच्या दरम्यान असलेल्या नाल्यावर पूल बांधण्यासाठी सातशे पंच्याहत्तर चौरस मीटर जमिनीची आवश्यकता असल्याचे ट्रस्टने म्हटले होते. त्यानुसार ही जमीन एक रुपया या नाममात्र भाडे कराराने देण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली होती. परंतु याला दोन महिने उलटत नाही तोच रुग्णालयाने आपले रंग दाखवलेत. रुग्णालयाच्या प्रशासनाने दहा लाख रुपयांच्या अनामत रकमेसाठी अडवणूक केल्याने तनिषा भिसे या गर्भवती महिलेला प्राण गमवावा लागल्याची धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली. भिसे यांचे पती सुशांत हे भाजप आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम करतात. आरोग्यदूत म्हणून काम करताना आजवर अनेकांना त्यांनी मदत मिळवून दिली. या प्रकरणात ही अगदी वरच्या स्तरावर फोनाफोनी झाली, पण त्याला रुग्णालयानं दाद दिली नसल्याचं बोललं जातं. दहा लाख रुपयांसाठी भिसे यांच्या पत्नीला ताटकळत ठेवण्यात येतं. प्रकृती नाजूक असतानाही पैशाअभावी उपचारासाठी त्यांना दुसऱ्या रुग्णालयाची वाट धरावी लागते आणि त्यातच त्यांचा अंत होतो. ही माणुसकीला आणि वैद्यकीय सेवेलाही काळीमा भासणारी घटना असल्याची सार्वत्रिक भावना आहे. डॉक्टर व वैद्यकीय क्षेत्रातील मंडळींना आपण देवदूत असं म्हणतो. वैद्यकीय सेवेतील रुग्णांचे प्राण वाचवण्यास प्रथम प्राधान्य द्यायला हवं असा संस्कार आहे, परंतु दीनानाथच्या व्यवस्थापनानं त्यापेक्षा दहा लाख रुपयांचं मोल अधिक असल्याचं दाखवून दिलं. राज्य सरकारने आता या प्रकरणात चौकशीचे आदेश दिलेत. त्यातून काय ते बाहेर येईल व दोषींना शिक्षा मिळेल अशी आशा आहेच. पण पण दीनानाथ असेल किंवा अन्य धर्मदाय किंवा रुग्णालय असतील, त्यांच्याकडून लोकांचं जे आर्थिक आणि मानसिक शोषण होतं त्यावर नियंत्रण येणार का, याकडं सर्वांचं लक्ष राहणार आहे. आजवर दीनानाथची पांढरी बाजूच पुढं आली, आज काळी बाजू पुढं आल्यानंतर हे रुग्णालय वेगळ्या कारणानं चर्चेत आलं, पण हे हिमनगाचं टोक आहे असं वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे सामाजिक कार्यकर्ते सांगतात. हे पाहता भविष्यात दीनदुबळ्यांना लुटणाऱ्या रुग्णालयांना शासन चाप लावणार का, हा खरा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, या रुग्णालयांवर शासनाचं नियंत्रण असायला हवं का, हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.